तपासामध्ये मदत करतो म्हणून कुपवाड पोलिसांनी उकळले 7 लाख रुपये. राष्ट्रवादीचे युवा नेते सागर माने यांचे जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल. जामिनावर सुटलेल्या गुंडांपासून मला व माझ्या कुटुंबियांच्या जीवितास धोका आहे, तसेच तपासात मदत करतो असं सांगून कुपवाड पोलीस ठाण्यातील तत्कालीन पोलीस अधीक्षक, अधिकारी व हवालदारांनी माझ्याकडून 7 लाख रुपये उकळले आहेत. तसेच माझ्यावर मोठा अन्याय केलाय, तरी मला न्याय मिळावा अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी सागर माने, राहणार वाघमोडे नगर कुपवाड यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे केली आहे. पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, कुपवाड मिरज रस्त्यालगत वाघमोडे नगर इथं 8 जुलै 2024 रोजी रात्री माझ्यावर प्राणघातक हल्ला झाला. यामध्ये 10 गुंडांचा समावेश होता. घटनेनंतर योग्य तपास करणे, मुख्य सूत्रधार शोधणे, त्यांना मोक्का लावण्यासाठी कुपवाड पोलीस ठाण्यातील तत्कालीन अधिकारी व 2 हवालदारांनी माझ्याकडून एकदा 4 लाख आणि एकदा 3 लाख अशी 2 टप्प्यात रकमेची मागणी केली. मी टाळाटाळ करत असताना तुला जर जिवंत राहायचं असेल तर गुंडांचा बंदोबस्त करायचा असेल तर पैसे द्यावे लागतील असं सांगून भीती घातली. त्यामुळे नाईलाजानं मला पैसे द्यावे लागले, पण पोलिसांनी गुंडांचा बंदोबस्त केलाच नाही. उलट ते परिसरात उजळ माथ्यानं वावरत मला जीवे मारण्याच्या धमक्या देऊ लागले. तुझ्या प्रकरणातील 3 गुंड फरार आहेत, ते तुझा खून करण्याच्या तयारीत आहेत. आम्हा दोघा हवालदारांना 2 लाख रुपयांची रक्कम दे, आम्ही त्यांचा बंदोबस्त करतो असं सांगत पैशांची मागणी केली. या गंभीर घटनेची दखल घेऊन मला न्याय द्यावा, अन्यथा मला बेमुदत उपोषण करावं लागेल असा इशाराही सागर माने यांनी दिला.